नमस्कार मंडळी, सध्या सगळीकडे गणेश उत्सवाची जय्यत तयारी होताना दिसत आहे. उद्या अनेकांच्या घरी आणि सार्वजनिक मंडळामध्ये गणपती विराजमान होणार आहे. गणेश उत्सव हा सगळ्यांच्याच आवडीचा उत्सव आहे. प्रत्येकजण बाप्पाच्या आगमनाची आतुरतेने वाट पाहत आहे. कलाकार मंडळी देखील गणरायाच्या आगमनासाठी उत्सुक आहेत. दरम्यान सर्वांची लाडकी अभिनेत्री तेजश्री प्रधान हिने देखील त्यांच्या घरच्या बाप्पांबद्दल सांगितले. यंदाचा गणेशोत्सव कसा साजरा करणार हे देखील सांगितले. सध्या तेजश्री झी मराठी वाहिनीवरील विण दोघातील ही तुटेना मालिकेत स्वानंदीच्या भूमिकेत पाहायला मिळत आहे. नुकतेच अभिनेत्री तेजश्री प्रधान हिने यावर्षीचा गणेशोत्सव कसा आणि कुठे साजरा करणार याबद्दल सांगितले. ती म्हणाली, आमच्या घरचा गणपती हा फिरता असतो. यावर्षी माझ्या सख्ख्या काकांच्या घरी म्हणजे गोरेगावला गणपती आहे. आम्ही सर्व तिकडे गणेशोत्सव साजरा करणार आहोत. म्हणजे मला लक्षात आहे की माझा जन्म झाल्यापासून गणपती स्थापना प्रधानांच्या घरी होत असताना पाहिली आहे. ती पुढे म्हणाली, गणपती उत्सवात मला सर्वात जास्त मोदक आवडतात. डाएट असो काही असो, मोदक खाणं टाळणं खूप अवघड आहे. मोदक आणि माझी वीण खूप घट्ट आहे. त्यामुळे मी उपाशी राहीन पण मोदक नक्की खाईन. गणेशोत्सवाच्या लहानपणीच्या खास आठवणी आहेत जिथे मी सोसायटी कार्यक्रमात सहभागी होऊन माझ्या कला सादर केल्या आहेत आणि बहुतेक बाप्पा त्यांच्यासमोर सादर केलेली तीच कला त्यांच्याच आशीर्वादाने मला आज इथवर घेऊन आली.